नमस्कार मंडळी, आज आपण इंग्रजीमध्ये संवाद साधायला शिकूया, विशेषतः नव्या लोकांना भेटताना. नव्या लोकांना भेटल्यावर आपण आपली ओळख कशी करून द्यायची ला इंट्रोड्युसिंग your self म्हणतात. समजा तुम्ही एका कॉन्फरन्समध्ये आहात, तेव्हा तुम्ही म्हणू शकता, "Hello, my name is minus." कोणाला भेटल्यावर काय चाललंय असं विचारायला "What's up" हा एक छान शब्दप्रयोग आहे. मित्र भेटल्यावर तुम्ही सहज विचारू शकता, "Hey, what's up?" जेव्हा तुम्ही कोणाला पहिल्यांदा भेटता आणि तुम्हाला आनंद होतो, तेव्हा "Pleased to meet you" म्हणा. Hello, I am minus आणि "Pleased to meet you." समोरच्या व्यक्तीला त्यांच्या दिवसाविषयी विचारण्यासाठी "How is your day?" हा सोपा प्रश्न आहे. "Good morning, how is your day?" जेव्हा तुमची बोलण्याची वेळ संपते तेव्हा "See you around" म्हणून निरोप घेऊ शकता. "It was nice talking to you, see you around." तर या सोप्या वाक्यांनी तुम्ही इंग्रजीमध्ये नव्या लोकांशी संवाद साधायला सुरुवात करू शकता.